काही नव्हता, कारण आईचे संस्कार असंच म्हणेन मी. कारण माझी आई, माझी मावशी फार शिस्तीच्या होत्या दोघीजणी आणि ज्या घरात मध्यमवर्गीय घरात वाढले त्या घरामध्ये अशी पूर्वीपासून अशी शिस्त असायचीच की सकाळी ह्या वेळेला न्याहारी, दुपारी जेवण, मग संध्याकाळी चहा असं होतं. पण मधल्या काळामध्ये आपण स्ट्रगलच्या काळामध्ये हे सगळं माझंही हरवून गेलं होतं, नाही असं नाही. पण हळूहळू जसं मुलगा पण मोठा होत गेला, सगळं होत गेलं, त्याच्यानंतर कळत नकळत ही शिस्त परत माझ्यामध्ये सुरू झाली की नाही, हे फिटनेससाठी हे करायला हवं. कारण नाही म्हटलं तरी सुरुवातीच्या लग्नाच्या काळात मी सगळं एन्जॉय केलं, सण वार व्रत वैकल्य, कारण मला ते खूप सगळं आवडायचं. मार्गशीर्ष आहे, श्रावण आहे, अमुक आहे तमुक आहे, तसं देवादेवाचं. पण वाचन, माणसं जी भेटत गेली, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मी काम केलं, म्हणजे माझ्या प्रोफेसर होत्या रुईया कॉलेजमध्ये पुष्पा भावे, मीना गोखले, त्याच्यानंतर दूरदर्शनला मी काम केलं नीना राऊत. ह्या सगळ्या बायका फार वेगळ्या होत्या. म्हणजे माझ्या आईने केलं, माझी आई पण फायटर होती, पण ती वेगळ्या पद्धतीने फायटर होती. पण ह्या काम आणि इतक्या सक्सेसफुल बायका होत्या, त्यांच्या सहवासात मी राहिले ना, तिथून माझा थोडा जगण्याचा उद्देश ना बदलत गेला हळूहळू. कारण नीनाताईंना मी इतकं जवळून घर, दूरदर्शन, दूरदर्शनवरची त्यांची पोस्ट, काम करण्याची पद्धत, एक लिडरशिप इतकं मी जवळून अनुभवलं आहे. आणि बरं, ह्या सगळ्या म्हणजे त्या परफेक्शनिस्ट होत्या. म्हणजे घरातसुद्धा भारतकुमार राऊत त्यांची बायको म्हणून, ओम राऊतची आई म्हणून आणि दूरदर्शनला एक अधिकारी म्हणून त्यांचा वावर, ह्या सगळ्याचा कळत नकळत वनश्री परिणाम माझ्यावर होत गेला की नाही, नुसतं घर, व्रतवैकल्य, सणवार, मुलांचं सगळं शिक्षण हेच आपलं आयुष्य नाही आहे. आपण स्वतःसुद्धा कोणतरी आहोत. हे सगळं करताना आपण स्वतःला हरवून जाता कामा नये. हे नीनाताईंकडून मी शिकले आणि हळूहळू तो बदल होत गेला की ह्या सगळ्याकडे प्रॅक्टिकली कसं बघायचं आयुष्याकडे आणि स्वतःचाही एक प्रोग्रेस व्हायला हवा किंवा प्रगती व्हायला हवी आणि स्वतःची पण एक आयडेंटिटी आहे. ठीक आहे, मला आनंद आहे गजेंद्रची बायको म्हणून मिरवताना, पण मला पण देवाने काहीतरी दिलं आहे ना कला म्हणून. माझ्या आईवडिलांनी माझ्यावर सुद्धा काहीतरी मेहनत घेतली आहे ना की मी काहीतरी व्हावं म्हणून. तर मग तो स्वतःचा शोध सुरू झाला आणि ते शोध सुरू होता होता एक आयुष्याला, जगण्याला एक शिस्त येत गेली. म्हणजे कलाकार म्हणून मी काम करते, पण जगण्यासाठी सुद्धा एक कला लागते. ती सुद्धा कला आत्मसात हळूहळू होते, झाली आहे असं मी म्हणत नाही आहे, पण ते हळूहळू शोध सुरू झाला त्याचा.
ओके. म्हणजे हा खूप छान मेसेज आहे की आपण एकमेकींकडनं शिकत असतो आणि एक बाई फक्त घर, संसार, मुलं बाळं ह्या पलीकडे सुद्धा ती काहीतरी करू शकते.
करू शकते.
केव्हा? जेव्हा तिला असं आतनं वाटायला हवं.
वाटायला हवं.